लोकसभा निवडणुकीत महायुतीला पराभवाचा मोठा धक्का बसलाय. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाची कामगिरी अत्यंत निराशाजनक राहिली आहे. या पक्षानं उतरवलेल्या 4 उमेदवारांपैकी केवळ एकच खासदार निवडून आला, तर पाठिंबा दिलेल्या उमेदवारालाही पराभव पत्करावा लागला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीची तयारी आता सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राज्यातील सर्व 288 जागांवर सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्यासोबतच येत्या काळात पक्षाची प्रतिमा सुधारण्यासाठी नवीन कंपनीची नेमणूक करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून प्रथमच निवडून आलेल्या आमदारांना आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा संधी देण्यात येणार आहे. पक्षाच्या पहिल्या अंतर्गत सर्वेक्षणात या सर्व आमदारांचा अहवाल सकारात्मक आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडे सध्या 41 आमदार असून त्यातील जवळपास 25% आमदार म्हणजेच 10 आमदार 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच निवडून आले होते. त्यामुळे या 10 आमदारांना पुन्हा तिकीट मिळालं तर त्यांची निवडून येण्याची शक्यता ही तुलनेनं जास्त आहे आणि त्यामुळेच आता त्यांना आगामी निवडणुकीत पुन्हा तिकीट दिलं जाण्याची दाट शक्यता असल्याचं पक्षातील सूत्रांकडून कळत आहे. त्यासोबतच आगामी काळात मराठा ओबीसी वादाचं प्रभाव क्षेत्र असलेल्या तसेच या विषयावर भूमिका मांडणाऱ्या आमदारांबाबत मात्र सध्या सावधगिरी बाळगण्यात येते. सध्या राष्ट्रवादीत 41 आमदार असून त्यापैकी जवळपास 25% आमदार हे पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. त्याबरोबर उर्वरित 31 आमदारांच्या उमेदवारीबाबत सर्वेक्षणानंतर निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ज्या आमदारांबाबत नाराजी आहे किंवा जनतेचा रोष आहे, त्याशिवाय ठिकठिकाणी तुलनेत तगडा उमेदवार जिथे आहे त्याबाबत मात्र वेट अँड वॉचची भूमिका घेतली जाणार असल्याचं समजतंय.